Hello guys, welcome back to my channel. मी वैष्णवी माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आहे गणेश चतुर्थी, म्हणजेच की गणपती बाप्पा आपल्या घरात आलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. इथं माझी बहिणी घरी आलेली होती. त्यानंतर चार्वी आणि धीरजची अशी काही मस्ती इथे चालू होती. त्या त्यांचं सामान घ्यायला आलेल्या होत्या, त्यामुळे मी कामावरनं आलेल्या लगेच त्या इथं आलेल्या. त्या गेल्यानंतर मी लगेच इथं ज्वारी चाळायला घेतलेली आहे. मला ज्वारीचं पीठ दळायचे होते, त्यामुळे मी इथे ज्वारी चाळून घेणार आहे. यात मी बोरिक पावडर टाकलेली होती, त्यामुळं मला ही चाळून घ्यावी लागते व थोडंफार कीड लागलेलंसुद्धा मला यात दिसत होतं, म्हणून म्हटलं एक वेळा चाळूनच मग दळायला द्यावी. माझी कणीकसुद्धा संपलेली होती, म्हणून म्हटलं ज्वारीचं पीठ घरात असलं तर बरं पडते आणि मलासुद्धा भाकरी खायची आता सवय करायची आहे, त्यामुळे मी इथे दळून घेत आहे. ही आमची शेतातली ज्वारी घेतलेली होती आम्ही, तीच इथं आम्हाला चालते आहे. आम्ही जास्त भाकरी खात नाही, तरीसुद्धा मी इथे दळून ठेवते आहे, वेळेला उपयोगात येईल म्हणून. नंतर मग मी लगेच दळण टाकायला गेले. चक्की आमच्या घराच्या जवळच आहे म्हणून आम्ही चालतच गेलो होतो. नंतर मग मी वहिनीकडे जायला निघाले. त्यांचं घरसुद्धा जवळच आहे, तरी आम्ही गाडीवर गेलो, कारण की पावसाचं थोडं वातावरण आम्हाला वाटत होतं, म्हणून आम्ही गाडीवरती गेलेलो. तिथे जाऊन आम्हाला तिकडं जेवण होतं व चार्वीने हा सुंदर असा फ्रॉक घातला होता, तो तिला खूप लूज होत होता, तरी तिला तो खूप आवडलेला, त्यामुळे ती दाखवत होती. मग मी तिचा लगेच व्हिडिओ केलेला. तिला मी इकडनं सांगत होते, चार्वी फ्रॉक असा असा हालो छान आहे म्हणून, तर ती पण तिकडनं छान आहे म्हणत होती. नंतर तिथे असं एक फिश टँक आहे, तिथे एकच फिश आहे, बाकी होत्या त्या.
बाय. पादे बाय.
नंतर आम्ही गेलो किराणा आणायला. तिथे बघा अशी मांजर बसलेली होती, ती त्यांनी पाडलेली होती. तिचाच मी एक व्हिडिओ शूट करून घेतला. नंतर आमची किराणाची लिस्ट एवढी मोठी होती की तुम्ही बघून चक्कच व्हाल. तुम्ही बघू शकता किती मोठी ही आमची किराण्याची लिस्ट आहे व एवढ्याशा सामानाचं सुद्धा तुम्ही पैसे बघू शकता, 700 रुपये झालेले आहेत. पूर्ण 800 धरले तरी चालेल. 4 वस्तू असतील तेवढ्याचेच एवढे पैसे झालेले आहेत.
इथे महागाई तुम्ही किती वाढलेली आहे बघू शकता. नंतर मी इथे भांडे घासून घेणार आहे. माझे सकाळचेच भांडे राहिलेले होते, तेच मी इथं घासणार आहे. संध्याकाळचा स्वयंपाक तर आमचा न होता, वहिनीकडंच होता, त्यामुळं मग मी सकाळचेच इथं थोडेच भांडे आहेत ते घासून घेत आहे. आजच्या काळात महागाई एवढी वाढलेली आहे की काही ना काही काम केल्याशिवाय परवडत नाही. इथे आम्हाला यायला रात्रच झाली होती, म्हणून मग मी रात्री म्हटलं भांडे ठेवत नाही, म्हणून मग मी इथे घासून टाकत आहे. परत मला सकाळी मग स्वयंपाकाला गडबड होते, त्यामुळे मी आधीच ते करून घेते. किराणा आणायला गेल्यामुळं जरा उशीरच झाला, तिथं गर्दी होती, त्यामुळं आम्हाला लेट झालं थोडं. आणि आमच्या आता बेसिंगच्या नळाला पाणी आलेलं आहे. 3 दिवसातनं आज ते पाणी इथे आम्हाला आलेलं आहे, म्हणून तिथेच मी त्या नळानेच भांडे घासून घेणार आहे. तसं बाजूच्या नळालासुद्धा पाणी चालू आहे, पण त्या नळाने घासलेले पटकन धुतले जातात, म्हणून मी तिथनं घासून घेत आहे. इथे माझे भांडे धुवूनसुद्धा झालेले आहेत व बेसिंगचं मी थोडं साफ करून घेणार आहे. किचन ओटा माझा पूर्ण क्लीनच होता, स्वयंपाकच नव्हता, त्यामुळं घाण होण्याचा प्रश्नच येत नाही त्याला. म्हणून आज माझा ओटा खूप छान आहे आणि मला साफ करायची सुद्धा त्याला गरज पडलेली नाही आहे. त्यानंतर मी लगेच इथं स्टडी करायला घेतलेला आहे. इथे मी काही 2-3 पॉईंट वाचून घेणार आहे, जे मला लक्षात राहायला पाहिजे म्हणून थोडी रिव्हिजन करून घेणार आहे नंतर त्यासोबतच.
आमच्या घरी गणपती बसत नाही. आम्ही आता सध्या भाड्याच्या घरात असतो, त्यामुळं आम्ही इथे बसवत नाही. आमच्या स्वतःच्या घरात गेल्यानंतर बघू, बसवला तर आम्ही तिथे बसवू गणपती. पुण्यात म्हटलं म्हणजे गणपतीची खूपच जास्त गर्दी असते व मला यायला जायला खूपच जास्त ट्रॅफिकसुद्धा लागत आहे आता, म्हणून घरी यायला लेट होत आहे. बसमध्ये बसायला जागासुद्धा मिळत नाही, त्यामुळं थोडं दमल्यागतच होते. आणि सर्व गाड्या ज्या आहेत ST वगैरे त्या सर्व कोकणात सोडलेल्या आहेत. प्रवाशांसाठी मोफत बस सेवा त्यांनी ठेवलेली आहे, म्हणून आम्हाला जास्त बस जायला नाही येत. त्यानंतर मी इथे माझा अभ्यास कंटिन्यू करत आहे. इथेच मी माझा व्लॉग एंड करते. Thank you for watching my video. Please like, share and subscribe with my channel. Thank you and bye.